पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर अमरावती महानगरपालिका सज्ज झाली आहे. शहरातील नालेसफाई आणि इतर पावसाळापूर्व कामांना गती देण्याचे आदेश उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. पावसाचे पाणी त्वरित निचरा होऊन रस्ते जलमय होणार नाहीत यासाठी नियोजनबद्ध काम करण्याच्या स्पष्ट सूचना त्यांनी दिल्या. सव्वीस मे रोजी उपायुक्तांनी गांधी चौक, रॅली प्लॉट आणि आशियाड कॉलनी परिसरातील नाल्यांची तसेच पाणी साठण्याची शक्यता असलेल्या ठिकाणांची प्रत्यक्ष पाहणी केली. पूरजन्य परिस्थिती टाळण्यासाठी आणि नागरिकांच्या घरात नाल्याचे पाणी शिरणार नाही याची खबरदारी घेण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. नाल्यांचे खोलीकरण आणि कल्वर्ट स्वच्छ करण्यावर विशेष भर देण्यात आला. शहरात दरवर्षीप्रमाणे नाल्यांमधून गाळ काढण्याचे काम सुरू आहे. मात्र उपायुक्तांनी यंदा अधिक काटेकोर नियोजनावर भर दिला आहे. नालेनिहाय आणि दिवसनिहाय गाळ उपसण्याचे नियोजन करावे, तसेच प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी देखरेख करावी असे आदेश देण्यात आले. नाल्यांमध्ये घनकचरा टाकण्यापासून रोखण्यासाठी नाल्याच्या दोन्ही बाजूंना जाळ्या बसवण्याचे निर्देशही देण्यात आले. नाल्यांमध्ये घरगुती आणि व्यावसायिक कचरा मोठ्या प्रमाणात टाकला जात असल्याच्या तक्रारी समोर येत आहे. यामुळे पाण्याचा निचरा होण्यास अडथळा निर्माण होतो. उपायुक्तांनी यावर उपाय म्हणून नाले वारंवार स्वच्छ करण्याचे आणि कचरा टाकण्यापासून रोखण्यासाठी जाळ्या बसवण्याचे निर्देश दिले. तसेच लहान आणि मोठ्या नाल्यांचा प्रवाह एकमेकांवर परिणाम करतो, त्यामुळे सर्व नाले स्वच्छ झाले याची खातरजमा करण्याचेही आवाहन करण्यात आले. या पाहणी दौऱ्यात सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, उपअभियंता प्रमोद उंगोले, आशिष अवसरे, जयंत काळमेघ, लक्ष्मण पावडे, अग्निशमन अधीक्षक संतोष केंद्रे, स्वच्छता अधीक्षक श्रीकांत डवरे तसेच इतर अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या सर्वांनी मिळून अमरावती शहराला पावसाळ्यासाठी सज्ज करण्याचा संकल्प केला.